नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत आणि आजी गप्पा करत असतात. तेवढ्यात सनी येतो. तेव्हा शशिकांत लगेच सनीला विचारतो की काय रे भाच्या, अरे काल पार्टीमध्ये मज्जा आली की नाही? सनी हा नेमकं ब्रश करत असतो, त्यामुळे त्याला व्यवस्थित सांगता येत नाही. शशिकांत विचारतो की काय रे, काय झाले? आणि सनी धावतच जातो, बागेत जाऊन थुंकतो. तर शशिकांत तर डोक्याला हात लावतो आणि नंतर खूप हसतो सुद्धा. तेव्हा आजीला मात्र राग येतो. आजी म्हणते की काय रे सनी, तू बागेत जाऊन थुंकलास? सनी म्हणतो की हो. तर आजी म्हणते की अरे वाटले नव्हते की तू इतका मूर्ख असशील म्हणून. तेव्हा सनी मस्त खुर्चीवर बसतो आणि आजीला म्हणतो की झाडांना आपण कसे पाणी घालतो, मग अगदी तसेच आहे हे पण. तेव्हा आजी परत म्हणते की अरे तुला आता नेमकं काय म्हणायचे आणि खरंच तू इतका मूर्ख असशील हे कधीही वाटले नव्हते. तेव्हा सनी म्हणतो की अगं आजी उगाच कशाला रागवते? तेव्हा आजी म्हणते की उगाच म्हणजे काय, अरे हे गाव नाही अंगणामध्ये जाऊन थुंकण्यासाठी. अरे आपल्या घरात बाथरूम आहे आणि अगदी चार चार सुद्धा वॉश बेसिन्स आहे, तिकडे तू जाऊन दात घासत जा. तेव्हा सनी म्हणतो की हे आजी उगाच तू अशी सकाळी सकाळी रागावू नको, तुला जर हे आवडले नसेल तर मी जातो आणि लगेच ते साफसुद्धा करतो. आणि शशिकांतला म्हणतो की मामा यांना समजावं जरा. तेव्हा शशिकांत म्हणतो की बरं बरं, अरे पण सनी, अरे काल पार्टी कशी झाली ते सांग, धिंगाणा घातला की नाही? तेव्हा सनी म्हणतो की पार्टी तर अगदी कडक झाली. अरे तुमच्या ती पुण्यातील पब तर खूपच भारी आहे आणि मी सांगतो की डान्स कसा केला म्हणून सनी लगेच उठतो आणि डान्स त्याने कसा केला ते करून दाखवतो. एकदम कडक असा डान्स होता आणि ती पण आली होती. तेव्हा आजी विचारते की कोणती? तेव्हा लगेच सनी सांगू लागतो की ती नाही का तुमच्या घरात दोन वेण्या घालून राहते, Rama Rama, ती सुद्धा आली होती. अरे तिने काय एन्जॉय केले माहिती आहे का? तिचे विमान अगदी हवेत गेले होते, हवेत. मी तिला सोडण्यासाठी घरी येणार होतो. तशाच आपल्या गप्पा टप्पा सुद्धा झाल्या असत्या, परंतु तो Akshay मध्ये आला आणि तो म्हटला की मी सोडतो, तू येथे एन्जॉय कर. मग मी काय करणार, मग मी थांबलो तेथे आणि तो तिला सोडण्यासाठी आला. असे सनी जेव्हा सांगतो तर शशिकांत म्हणतो की हो का? तेव्हा आजी विचारते की अरे पण ती कशासाठी आली होती का हे विचारले का? तर सनी म्हणतो की मला ती माहिती नाही. तर शशिकांत विचारतो की तिला आतमध्ये घेतले का? तेव्हा सनी सांगू लागतो की अरे ती एकदम अशी कडक बनून आली होती आणि इतके छान ड्रेस तिने घातलेला होता, मामा तुला माहिती नाही का हे सर्व? तेव्हा लगेच आजी ही शशिकांतला विचारते की अरे Rama पबमध्ये कशासाठी गेली असेल? तेवढ्यात सीमा ही चहा घेऊन येते आणि सांगते की औषध देण्यासाठी. Akshay औषध घेण्याचा विसरला होता म्हणून ती देण्यासाठी तेथे गेली होती. तेव्हा शशिकांत म्हणतो की ठीक आहे आणि सनीला विचारतो की अरे मस्त ना, एकदम फ्रेश तर वाटते ना, मग जा बाथरूममध्ये जा आणि आंघोळ करून ये. तेव्हा सनी म्हणतो की अरे मामा मी तर फ्रेशच असतो, गेल्या 3 दिवसापासून मी तर आंघोळच केलेली नाही. शशिकांत म्हणतो की काय, तर जा आज तू आंघोळ कर, कारण आजचा दिवस खूप शुभ आहे, मग जा. आजी तर डोक्याला हात लावते. तेव्हा आजी म्हणते की काय रे, याला बाथरूममध्ये आंघोळ करणे हे सुद्धा माहिती नाही का? शशिकांत म्हणतो की अगं आजी तो भोळा आहे. तर सनी हा बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी निघून गेलेला असतो. तेव्हा आजी म्हणते की अरे शशिकांत, आपल्या घरात नेमकं काय चाललेले आहे, असे तर नाही ना की आपल्याला ते दिसत नाही म्हणून. तेव्हा शशिकांत विचारतो की अगं आई, तुला हे कशामुळे वाटते? तेव्हा आजी म्हणते की अरे शशिकांत, सकाळी मी उठले, हॉलमध्ये गेले, पाहिले तर Akshay हॉलमध्ये झोपलेला होता. मी त्याला विचारले सुद्धा की अरे Akshay, तू इथे हॉलमध्ये का झोपला? तर तो मला म्हटला की येण्यासाठी उशीर झाला आणि मित्राचा फोन आला होता, गप्पा करता करता झोपी गेलो, असे तो मला म्हटला. परंतु सनी तर म्हटला की तो पार्टी संपण्या अगोदरच निघून आला होता, मग नक्की यांची भानगड काय आहे की ती आपल्याला माहिती नाही म्हणून. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की थांब, मी लगेच सोक्षमोक्ष लावतो म्हणून लगेच शशिकांत हा गाडीच्या ड्रायव्हरजवळ येतो. ड्रायव्हर हा गाडी पुसत असतो. शशिकांत लगेच त्याला आपल्या जवळ बोलावून घेतो. तर ड्रायव्हर आल्यानंतर शशिकांत त्याला विचारतो की काय रे, काय करत होतात आणि काल तू इकडे पबमध्ये ह्या लोकांबरोबर गेला होता, म्हणजे Akshay, अभि, आनंद हेच लोक होतेत ना? तेव्हा ड्रायव्हर काका म्हणतात की हो सर. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग तू या सर्वांना एकत्र घरी आणून सोडले का? तेव्हा ड्रायव्हर मात्र शांत असतो आणि इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा शशिकांतच्या सर्व काही लक्ष देते, कारण ड्रायव्हरला अक्षयने सांगितलेले असते की Rama मॅडम इकडे आल्या होत्या आणि त्या दारू पिल्या, त्यांना जास्त झाली होती, हे कुणाला सांगू नको, हे त्याच्या लक्षात असते. तेव्हा शशिकांत लगेच आपल्या खिशातून पैसे काढतो आणि त्याला काही पैसे देतो आणि लगेच विचारतो की मग काय झाले होते ते सांग. तेव्हा ड्रायव्हर काका सांगू लागतात की म्हणजे अगोदर मी दोघांना घरी घेऊन आलो आणि नंतर त्या तिघांना, 5 लोक होते. तर शशिकांत म्हणतो की काय रे, ते 4च जण होते, मग पाचवा कोण होता? तेव्हा ड्रायव्हर काका म्हणतात की नाही, Rama मॅडम होत्या. तेव्हा शशिकांत लगेच त्याला रागावतो आणि तुला सांगितलं ना एकदा की तिला Rama मॅडम नाही म्हणायचे म्हणून, ती पूर्वीची कोण आहे हे जर अक्षयला कळले तर मग खूप त्याला त्रास होईल आणि नाहीतर मग मी तुला नोकरीवरून काढून टाकेल, कळले का तुला? तेव्हा ड्रायव्हर काका म्हणतात की हो साहेब. तेव्हा शशिकांत विचारतो की पुढे काय झाले? तर ड्रायव्हर काका सांगू लागतात की Rama मॅडम ह्या तेथे पार्टीमध्ये ड्रिंक्स पेल्या होत्या आणि त्यांना जरा जास्त झाली आणि Akshay सर त्यांना घेऊन आले, बाकी काही नाही. तर शशिकांत विचारतो की मग Akshay तिच्याबरोबर कसा बोलत होता, बायको असल्यासारखा बोलत होता की घरातील मोलकरीण असल्यासारखं बोलत होता? तेव्हा लगेच ड्रायव्हर काका म्हणतात की Akshay साहेब काहीच बोलत नव्हते, परंतु Rama मॅडम ह्या जास्त बोलत होत्या, तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला नाही कळणार. तेव्हा त्यानंतर Akshay साहेब मला म्हटले की घरात तू याबद्दल कुणाला काही सांगू नकोस, ही मुलगी दारू प्याली म्हणून. तेव्हा शशिकांत विचारतो की मग तो तुला काही बोलला का? तर ड्रायव्हर काका म्हणतात की नाही, तेव्हा शशिकांत म्हणतो की ठीक आहे, मग जा तू तुझे काम कर. तेव्हा शशिकांत लगेच विचार करतो की बछडा नक्की काहीतरी गेम करतो आणि त्याला आठवायला लागले असेल त्याचा मला संशय येतो. त्यानंतर इकडे आजीही विचार करून करून टेन्शनमध्ये असते आणि खुर्चीवर बसते. तर तेवढ्यात शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो की आई, Akshay चं डोकं जरा जास्त चालायला लागले असे मला वाटायला लागले. आजी विचारते की काय झाले, तर लगेच शशिकांत सांगू लागतो की काल Rama ही दारूच्या व्यसनामध्ये घरी आली होती आणि ते अगदी खरं आहे आणि Akshay च तिला घरी घेऊन आला होता, हे सुद्धा खरे आहे. तर आजी मात्र लगेच चकाकते आणि विचारते की काय रे शशिकांत, हे तुला कोणी सांगितले हे सर्व? तर लगेच शशिकांत म्हणतो की ड्रायव्हरने. अगोदर तो बोलायला तयार नव्हता, परंतु पैसे दिल्यानंतर त्याने सर्व काही सांगितले. आई, मला असे वाटते की काहीतरी लपवले जाते, कारण काल रमाने Akshay ला त्यांच्या लग्नाबद्दल तर सांगितले नसेल ना? Rama आणि Akshay मधील जवळीक पुन्हा वाढायला तर लागली नसेल ना? तेव्हा आजी मात्र जेव्हा Akshay च्या रूममध्ये गेली होती आणि तेव्हा तिला तेथे रमाचा तो म्हणजे मस्त ड्रेस जो तिने काढून ठेवलेला असतो तर तो तिला तिथे दिसतो. ते क्षण आठवतात आणि Akshay ने तिला तो Reva चा ड्रेस आहे हे सांगितलेले असते आणि ती त्याला म्हटलेली सुद्धा असते की अरे Reva चा ड्रेस तर तुझ्या खोलीत, म्हणजे आत्तापासूनच तुमची तयारी झाली वाटते. तेव्हा Akshay मात्र लाजलेला असतो आणि हे सर्व तो नाटक मुद्दाम करत असतो हे आजीच्या लक्षात येते. तेव्हा लगेच आजी ही शशिकांतला सांगू लागते की अरे आज सकाळी मी Akshay च्या खोलीमध्ये गेले होते आणि तेथे मला तो एक ड्रेस दिसला, परंतु Akshay ने मला सांगितले की तो Reva चा ड्रेस आहे म्हणून. मग जर Rama जर पबमध्ये गेली तर तो ड्रेस रमाचा सुद्धा असू शकतो ना? तेव्हा शशिकांत म्हणतो की याचा अर्थ म्हणजे काल Rama ही Akshay च्या रूममध्ये होती. आजी म्हणते की नाही शशिकांत, असे होऊन नाही चालणार आणि जर हे असेच असेल तर मालकाच्या खोलीमध्ये तिने तिचे कपडे टाकले, मग या कारणावरून आपण नक्की तिला घराच्या बाहेर काढू शकतो. शशिकांतचा सुद्धा तोच प्लॅन असतो. त्यानंतर इकडे Akshay Reva ला म्हणत असतो की अगं Reva, तू उगाच चिडू नको. Reva म्हणत असते की नाही रे, मला सांग की नक्की काय झाले होते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आमचे कशाला काही चालू असेल, वेडी आहेस का तू? ती तिकडे कपडे वाळवत घालत होती आणि मी तिकडे फिरत होतो आणि मुद्दाम हसतो, अगं तुला कालचा किस्सा सांगतो. मी आनंदादा अभि आणि तो सनी पबला गेलो होतो आणि तिकडे आम्ही अशी धमाल केली की थांब मी तुला लगेच टेबलवर नाचून दाखवतो. आणि तो टेबलवर उभा राहतो, त्याच्या हातामध्ये सुपाची वाटी असते आणि मुद्दाम तो Reva च्या अंगावरती सर्व सूप सांडवतो आणि परत टेबलच्या खाली उतरतो. Reva म्हणते की अरे काय हे, आणि खूप चिडते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे देवा, सूप सर्व वाया गेले. Reva म्हणते की अरे सूप तुझे वाया गेले, मला भाजले त्याचे काही नाही का? Akshay म्हणतो की अगं मला सुद्धा भाजले. तर Reva म्हणते की अरे माझा ड्रेस सुद्धा खराब झाला. तर Akshay म्हणतो की अरे देवा, मग आता तू काय करणार? Reva म्हणते की माझे कपडे या घरात आहे, चेंज करून येते. तर Akshay म्हणतो की काय तुझे कपडे येथे आहे का? Reva म्हणते की हो आहे ना, माझ्या दुसऱ्या खोलीमध्ये. Akshay म्हणतो की काय ग, तुझे कपडे आमच्या घरात आहे आणि तुम्हाला का सांगितले नाही, याला काही अर्थ आहे का? आणि दुसऱ्या खोलीत तुझे कपडे कसे? इथे आपली खोली आहे, इथे आपले कपाटसुद्धा रिकामे आहे, मग तुझे कपडे वेगळ्या खोलीत असे कसे होऊ शकते? आणि जा तू सर्व कपडे घेऊन ये, आपल्या खोलीत ठेव. तेव्हा Reva Akshay कडे एकटक बघत असते आणि मनात म्हणते की Akshay ला खरंच किती माझी काळजी वाटते, म्हणजे याचा अर्थ त्याला अजून सुद्धा काही आठवत नाही. Akshay तिला म्हणत असतो की अगं उद्या तुझे लग्न होईल, मग तुझे सर्व सामान ह्या खोलीत असेलच ना? Reva तर अगदी खुश होऊन म्हणते की हो. तर Akshay म्हणतो की जा मग तुझे सर्व कपडे घेऊन ये या रूममध्ये, आणि कुठल्या खोलीत तुझे कपडे आहे मला सांग, मी घेऊन येतो. तेव्हा Reva म्हणते की अरे नको तू बस. तर Akshay म्हणतो की नाही तू बस, मी घेऊन येतो. तर ऑलरेडी तुझ्या अंगावर सूप सांडले, मग ते आणखीन पसरेल, मला सांग मी कपडे घेऊन येतो. तेव्हा Reva मात्र खूप घाबरते आणि मनात विचार करते की माझे कपडे अभिच्या रूममध्ये आहे हे त्याला कसे सांगू. Reva म्हणते की अरे Akshay ओके थांब, मी माझे कपडे घेऊन येते, म्हणजे हे क्लीन सुद्धा करते आणि माझे सर्व कपडे घेऊन येते. तर Akshay म्हणतो की हो, एकही कपडे तिकडे ठेवू नको, सर्व घेऊन ये. Reva तर लगेच कपडे घेऊन आणण्यासाठी खुश होऊनच जाते. तेव्हा Akshay च्या जीवात जीव येतो आणि आज वाचलो असे म्हणतो. आणि तेवढ्यात सीमा येते. सीमा ते सर्व बघून विचारते की अरे हे सर्व काय आहे? Akshay म्हणतो की काही नाही, सांडले जरा. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay मला जरा काळजी वाटते. Akshay म्हणतो की कसली काई, काय झाले? तर सीमा म्हणते की अरे Rama तुझ्याकडे पबमध्ये आली होती ना औषध देण्यासाठी, तर ते यांना आणि आईंना कळले, आता काय होईल हे मला माहिती नाही. तर Akshay म्हणतो की बापरे यांना कळले वाटतं, आणि जाऊन दे, त्यांना कळले असेल तर कळून दे, काही फरक पडत नाही. सीमा म्हणते की अरे त्यांना जर हे कळले की तू तिला त्या अवस्थेत येथे पबमधून घेऊन आलास आणि ते काय करतील, खरंच उगाच ते तिच्यावर खूप रागवतील आणि मला ते नकोय. तेव्हा Akshay म्हणतो की मला त्या कामवाल्या मावशीचा त्रासच खूप जास्त वाटतो. बरं ठीक आहे मी बघतो आणि बोलतो आणि विचारतो की शशिकांत मुकादम आणि आजी कुठे आहे. तेव्हा सीमा म्हणते की जा बाहेर आहे ते हॉलमध्ये. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे तू पुढे हो, मी लगेच आलो. तेव्हा सीमाला तर जाम टेन्शन येते आणि ती पुढे जाते. तर Akshay म्हणतो की चला आता. त्यानंतर इकडे आनंद हा रूममध्ये असतो, तर तेथे जान्हवी येते. जान्हवी तर खूपच भडकलेली असते आणि तसे हावभाव करून ती आनंदला दाखवत असते. आनंद तिच्याकडे बघून घाबरतो आणि विचारतो की काय झाले, माझ्याकडून काही चुकले का? तुला सॉरी सुद्धा बोलून टाकतो, परंतु प्लीज तू अशी शांत राहू नकोस. जान्हवी म्हणते की शांतच बस, तू माझ्याशी बोलू नकोस, तू मला पबमध्ये का नेले नाही, मी सुद्धा आले असते ना. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू मी तुला खरं सांगतो की खरंच ह्या गोष्टी माझ्या डोक्यात सुद्धा नव्हत्या, या लोकांनी अचानक हा पबमध्ये जाण्याचा प्लॅन बनवला. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे Rama तर मस्त तेथे पबमध्ये आली होती, डान्स केला, एन्जॉय केला आणि पण मी नाही ना. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आम्हाला माहिती सुद्धा नव्हते की Rama तिकडे येणार आहे म्हणून. Akshay चे औषध राहिले होते, घरीच विसरला होता म्हणून फक्त ती ते औषध घेऊन तिकडे आली होती, बाकी काही नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे ते सर्व मला माहिती आहे आणि मी तिथेच होते, पण मला असे वाटले होते की Rama फक्त औषध देईन आणि लगेच मागे येईल, आणि ती तर मस्त पैकी नटून थटून तिकडे आली, डान्स केला, एन्जॉय केला. आनंद म्हणतो की अगं होल्ड डाऊन, अगं जेव्हा ती नॉर्मल कपड्यामध्ये आली होती तेव्हा पबवाले मात्र तिला आतमध्ये सोडायलाच तयार नव्हते, म्हणून तिला तिकडे चेंज करून यावे लागले, बाकी काही नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी आपलं लग्न झाल्यापासून आपण तर असे मस्त सजून तिकडे नटून पबमध्ये नाहीच गेलो रे. अरे तुला तर माहिती आहे की मला डान्स करण्यासाठी किती आवडतो आणि खरंच मला खूप मिसिंग वाटते की त्या गाण्यावर डान्स करण्यासाठी अजून मला मिळाले नाही आणि लग्न झाल्यापासून असे रटाळ गाण्यावर डान्स करावा लागतो, तोच तोच ते गाणे. तेव्हा आनंद म्हणतो की आपण नेक्स्ट टाइमला खरंच तू आणि मी नक्की जाऊयात. आणि तेवढ्यात Rama ही चहा घेऊन येते आणि घ्या चहा आणि टोस्ट असे दोघांना म्हणते. तेव्हा लगेच जान्हवी म्हणते की Rama मी तुझ्यावर चिडलेले आहे, तू मला पबमध्ये का घेऊन गेली नाही? तुला माहिती आहे ना मला डान्स करण्यासाठी किती आवडतो, म्हणजे वेस्टर्न गाण्यावर, आणि लग्नाच्या अगोदर मी किती डान्स करायचे हे तुला माहिती नसेल, पण मला असे वाटत होते की आपण दोघी बेस्ट फ्रेंड आहोत, पण तू तर मला सोडून गेली, जाऊन दे राहून दे. म्हणून जान्हवी सुद्धा चिडते. तर आनंद तिला खुणावतो म्हणजे रमाला. तेव्हा Rama म्हणते की जान्हवीताई अहो सॉरी, मी असे ठरून तिकडे नाही गेले, पण असून द्या, हा एक डान्स ना माझ्याकडे उधार असून द्या आणि लवकरच आपण तो डान्स करू. जान्हवी लगेच खुश होते, नक्की प्रॉमिस? Rama म्हणते की हो. आणि खरंच मला Rama भूक तर लागलीच होती म्हणून लगेच ती टोस्ट खाण्यासाठी घेते. त्यानंतर इकडे आजी आणि शशिकांत हे हॉलमध्ये असतात, तर Rama त्यांना चहा घेऊन येते आणि तेवढ्यात रमाचा धक्का थोडा टेबलला लागतो. तेव्हा लगेच शशिकांत तिच्यावर रागवतो, काय ग लक्ष कुठे आहे वेंधळीस, इकडे तिकडे बघत चालली आणि प्रत्येक वेळी तुला Akshay नसणार हात देण्यासाठी, आणि आता लग्न होऊन जाते, Akshay तुझे लग्न लावून देतोय, तिकडे सनी असणार आहे सनी, म्हणून शशिकांतला खूप हसू येते. Rama म्हणते की तुम्हाला जे काही प्रयत्न करायचे असेल ते तुम्ही करू शकता, परंतु मला माहिती आहे एक ना एक दिवस यांना सर्व नक्की आठवेल. तेव्हा आजी म्हणते की काय ग, एक ना एक दिवस त्याला आठवेपर्यंत आम्ही तुला इथे आराम करून द्यायचा का? अगं तुला तर आम्ही खूप सूट दिली म्हणून तू वाटेल ती आता करण्यासाठी लागली. पब मधून दारू काय पिऊन घरी येते, अक्षयच्या रूममध्ये कपडे काय टाकतेस, आणि तेवढ्यात Akshay सुद्धा बाहेर येतो आणि त्या आजीचे आणि शशिकांतचे बोलणे तो सरळ ऐकतो. तेव्हा आजी रमाला म्हणत असते की याची शिक्षा मात्र तुला मिळायलाच हवी. Akshay विचारतो की आजी काय झाले, आणि तेवढ्यात Reva सुद्धा खाली येते. तेव्हा रमाकडून जो चहा ट्रेमध्ये सांडलेला असतो तर आजी लगेच त्याच्याकडे बोट दाखवते आणि पग हिचा वेंधळेपणा किती वाढत चाललाय. तेव्हा Akshay म्हणतो मुद्दाम की काय ग काय केले हे, तेव्हा Rama म्हणते की चुकून झाले हे सर्व. तेव्हा शशिकांत लगेच मध्येच म्हणतो की चुकून नाही मुद्दाम करते ही सर्व. तेव्हा लगेच आजी Reva ला बघून विचारते की Reva अगं मला एक गोष्ट सांग की तुझे कपडे हे अक्षयच्या रूममध्ये असतात का, म्हणजे इकडे तिकडे पडलेले. तेव्हा मात्र Reva तर अगदी खुश होऊन अक्षयकडे बघते आणि लगेच ती आई आजीला म्हणते की हो आई आजी माझे कपडे तिकडे रूममध्येच असतात आणि कसे आता आमचे लग्न सुद्धा होणार आहे म्हणून माझे सामान मी अक्षयच्या रूममध्ये शिफ्ट केले. अक्षयने हे सर्व व्यवस्थित प्लॅन करून ठेवलेलं असतो आणि अगदी त्याच्या प्लॅनप्रमाणे हे सर्व घडते. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं आई पण Reva चे आपण एक वेळ समजू शकतो ती अक्षयची होणारी बायको आहे, पण ह्या रमाचे काय, ती तर घरातील मोलकरीण आहे आणि ती काल दारू पिऊन घरात आली आणि तशीच ती अर्थाच्या बाजूला सुद्धा झोपली. तेव्हा आजी म्हणते की Rama मी तुला एकदाच सांगते की अर्थावर असे संस्कार झालेले मला चालणार नाही, आजपासून तू अर्थाच्या रूममध्ये झोपायचे नाही, इकडेच किचनमध्ये चटई टाकायची आणि त्यावर झोपायचे, कळले का तुला? तेव्हा Rama म्हणते की आई आजी, आणि परत म्हणते की मॅडम तुम्ही एकदा ऐकून घ्या की नक्की काय झाले होते ते. आजी मात्र म्हणते की नको, हा विचार तू अगोदरच करायला हवा होता, तू जास्तच ही सोकावली, कारण आम्ही जास्त सुखसोयी तुला दिल्यात. मग आजपासून सीमा ही अर्थाजवळ झोपेल आणि जास्त काही लागले इमर्जन्सी आली तर नक्की तुला बोलावून घेऊन जाऊ. तेव्हा Akshay म्हणतो की आजी उगाच कशाला तुम्ही तिच्यावर आरोप करतात, आई एकतर खूप दमलेली असते आणि ती अर्थाजवळ नाही थांबणार, मग Reva तिच्याजवळ थांबू शकते, म्हणजे अर्थाजवळ. ती सुद्धा तरुण आहे, ती सुद्धा अर्थाला बघू शकते आणि ह्या मुलीला दारू म्हणजे काय ते सुद्धा माहिती नाही, तिच्या कोल्ड्रिंक्समध्ये कोणीतरी दारू मिक्स केली होती. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे पण हिच्याच पोटात गेली ना ती, मला एक गोष्ट सांग की अर्थाला सोडून ही पबमध्ये काय करत होती? तेव्हा Reva म्हणते की हो एक्झॅक्टली. तेव्हा Akshay म्हणतो की थांब, मी तुला सुद्धा सर्वांसमोर सांगतो की मी औषध घेतली नव्हती, ती औषध माझी घेण्याची राहिली होती, ते औषध देण्यासाठी ती तिकडे आली होती. तेव्हा शशिकांत म्हणतो की उगाच तू तिला डिफेंड करतो. तेव्हा Akshay म्हणतो की मी कशाला तिला डिफेंड करू, मी तसे काही करत नाही कामवाल्या मावशींना. मला एक कळत नाही की कामवाली मावशी हा तुमच्या चर्चेचा विषय कसा, कशाला तिला टार्गेट करतात, तिला तिचे काम करून द्यात, निघून जाऊन द्या. आणि Rama ला म्हणतो की चल निघ, तुझे ते राहिलेले काम कर, आवरते सर्व. तेव्हा शशिकांत म्हणतो की कामवाल्या मावशींचा पुळका जास्त तुलाच आलेला आहे. तर Akshay म्हणतो की पुळका वगैरे काही नाही आणि Rama ला म्हणतो की चल तू लक्ष देऊ नकोस, तू जा तिकडे आवरून घे. तेव्हा Rama आपला ट्रे घेते आणि किचनमध्ये जाते. तर लगेच Reva म्हणते की अरे Akshay, ती तिकडे कशाला आली होतीस? तेव्हा Akshay म्हणतो की सांगितले ना एकदा की औषध राहिले होते, ते देण्यासाठी ती तिकडे आली होती. Reva ला मात्र काहीतरी बोलायचे असते तर Akshay तिला मध्येच म्हणतो की तू लक्ष देऊ नकोस, जाऊन दे, आणि लगेच तो आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा यावरून सर्व शशिकांत विचार करतो की अरे बछड्या, मी तुझा बाप आहे, तू Rama ला अशा पद्धतीने पाठीशी घालतो की त्यावरून मला नक्कीच समजते की तुला काहीतरी आठवते म्हणून, नक्कीच तुला काहीतरी कळले. त्यानंतर इकडे Rama किचनमध्ये असते आणि तिच्यासमोर सनी हा तनतन तिच्याकडे बघत उड्या मारत असतो. तेव्हा लगेच Rama रागाने विचारते की काही हवं आहे का? तेव्हा सनी तिच्याकडे बघतच म्हणतो की काही नको, आणि मुद्दाम तो तिच्या अंगाला हात लावायला जाणार, लगेच गॅसला हात लावतो. तर लगेच Rama खूप घाबरते आणि मागे सरकते. तेव्हा सनी मुद्दाम म्हणतो की मी गॅसला हात लावतो, बारीक करतो, दूध हे उतू गेले असते आणि सर्व बाहेर आले असते. तेव्हा Rama लगेच बाजूला जाते. तर सनी पुन्हा तिच्याजवळ येतो, तिच्यासमोर उभा राहतो. तेव्हा Rama म्हणते की काय हो, का मागे मागे फिरतात, नेमकं तुम्हाला काय लागते? सनी म्हणतो की मागे मागे फिरतो म्हणजे अगं फ्युचरमध्ये होणारा नवरा आहे मी तुझा, आणि नवरा नाही का बायका मागे फिरत असतात, त्याची प्रॅक्टिस मी आत्ताच करतो. तर Rama म्हणते की तुमच्याशी बोलून काही उपयोग नाही. सनी म्हणतो की नको बोलू, तू तुझे काम कर, मी माझे काम करतो, घेतो फक्त नेत्रसुख, पण काही बोल, कालच्या पार्टीमध्ये फक्त तू मस्त राडा केला, काय नाचलीस तू खरंच. आणि तो नाचत Rama ला म्हणतो की अगदी फुल राडा केलास तू, तू तर म्हटली होती की पार्टी वगैरे काही करण्यासाठी तुला आवडत नाही, मग तेथे आल्यावर तर तू जाम राडा करून ठेवला. तेव्हा Rama म्हणते की एकतर ते सर्व मी ठरवून केले नव्हते आणि हे सर्व तुमच्याचमुळे झाले होते. तेव्हा सनी म्हणतो की माझ्यामुळे मी काय केले? तेव्हा Rama सांगते की तुम्ही मला जी कोल्ड ड्रिंक्स पिण्यासाठी दिली होती त्यात तुम्ही दारू मिसळून दिली होती. तेव्हा सनी तर खूप घाबरतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत हा रमाला म्हणत असतो की सनी तुला डेटवर घेऊन जाणार आहे, त्यामुळे तू तुझ्या घरून ये. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की तू तुझ्या घरी हे सांग की मी तू एक मुलगा पसंत केलेला आहे आणि तू त्याला घरी घेऊन येते म्हणून. तेव्हा रमाला खूप राग येतो आणि Rama लगेच सनीला म्हणते की चल निघायचे का, तर चल मग लगेच. तेव्हा सनी आपल्या हातात रुमाल बांधत म्हणतो की चल तू फक्त रिक्षामध्ये, रिक्षा तर खूपच मजा येते. तेव्हा Akshay लगेच हा कावेरी आणि पंकज काका यांना फोन करून सांगत असतो की आज तुम्ही भरपूर बॅटिंग करायची, बॉलर फक्त बॉल फेकणार आहे, तुम्ही चांगली धुलाई करायची. आणि लगेच तो फोन ठेवतो आणि इकडे तिकडे कोणी आहे का हे बघत असतो आणि त्याच वेळेस त्याच्या मागून सीमा आलेली असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.